नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, प्रत्येक पुरुषाच्या मागं एक स्त्री असते आणि त्याच्यामुळं तो सक्षम होतो अशी या महाराष्ट्रामध्ये धारणा आहे. इथं वेगळी गोष्ट आहे. आपण जिथं आलेलो आहोत तिथं भटक्या विमुक्तांची आश्रमशाळा आहे आणि त्याच्या प्रवर्तक आहेत इथं खऱ्या अर्थाने आपल्यासमोर बसलेल्या जयश्रीताई पलांडे. आपण इथं का आलेलो आहोत की ज्यांचं कर्तृत्व हे स्वबळावर उभं राहिलेलं आहे आणि स्वबळावर उभं राहताना राजकारणांच्या प्रत्येक शिड्या आणि पायऱ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत. यशस्वी घोडदौड करताना कधी ते वादग्रस्त झाल्या तर कधी सत्तेच्या मानकरी ठरलेल्या आहेत. आणि आता आपण त्यांच्याशी संवाद करणार होतो. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज आम्हाला संवाद साधण्यासाठी मिळालेला आहात, हा खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद वाटतो. कारण अनेक वेळा तुम्हाला आम्ही पाहिलं, पुण्याच्या जिल्हा बँकेत पाहिलंय, कधी जिल्हा परिषदेमध्ये आपण बातचीत केलेली आहे. पण खऱ्या अर्थानं आता थोडा निवांत क्षण आहे म्हणून काही गोष्टी तुमच्याशी मी शेअर करणार आहे की आपण आता भारतीय जनता पार्टीमध्ये काम करता, यापूर्वी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे. राजकारणाच्या अनेक पैलूंमध्ये तुम्ही प्रवास केलाय आणि तुम्ही आज स्थिर झालेला आहात. पण हे स्थिर राजकारणातलं तरी नसेल तरी इथल्या दीनदुबळ्यांच्या विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक संकुलन उभं करून त्यांच्या भविष्याच्या पुढच्या वाटचालीचा प्रवास तुमच्याकडून होतोय. या खऱ्या अर्थानं आम्ही तुम्हाला त्याबद्दल हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद.
मला सांगा, सध्याच्या राजकारणाची जी पद्धत आहे आणि त्यामध्ये तुम्ही आता भारतीय जनता पार्टीत आहात. भारतीय जनता पार्टी केंद्र आणि राज्यामध्ये सत्तेत आहे. नुकत्याच झालेल्या नगर परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रथम क्रमांकावर त्यांनी विजय संपादन केलाय. अशा पक्षाच्या कामकाज करताना तुम्हाला काय वाटतं?
खरं पाहिलं तर देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचं, आणि राज्यामध्ये देवेंद्रजींचं सरकार आहे. या सरकारच्या माध्यमातून गेले अकरा वर्ष आपण संपूर्ण देशाच्या जनतेनं पाहिलेलं आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा स्रोत हा महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये आलेला आहे. असं असताना अनेक पक्षाचे अनेक भा मान्यवर या भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये वाहत भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. त्यामुळे विकासाला महत्त्व देताना आपली पण कामं झाली पाहिजेत, आपण दुर्लक्षित झालं नाही पाहिजे. कारण समाजामध्ये काम करताना खरं पाहिलं तर समाजाला काय हवं आहे, काय नको आहे आणि समाजाच्या समस्या काय आहेत हे सोडवण्यासाठी खरं राजकारण महत्त्वाचं असतं. परंतु गेल्या मागच्या राजकारण राजकर्त्यांचं आपण राजकारण पाहिलं आणि आत्ताचं पाहिलं तर जमीन आसमानाचा फरक आपल्याला दिसतो. त्यावेळेलाही विकास झाला, परंतु आत्ताचा विकास आणि त्यावेळेचा विकास म्हटलं तर तो आत्ताचा आयडियल विकास आहे जो महाराष्ट्राला आणि भारताला गरजेचा आहे. आणि ह्या संपूर्ण विकासाचं जे प्रभाव आहे हा संपूर्ण जगावर पडलेला आहे. त्यामुळं सगळ्यांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये आपण जावं.
मित्रांनो, जगावर प्रभाव पडला तो पक्ष आता सध्याचा भारतीय जनता पक्षाचा नाव आता नामोल्लेख आहे. नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या देशाचं कामकाज चालतं, ते प्रभावी आहे आणि एकविसाव्या शतकाकडे प्रवास करताना जो विकास होतोय तो विकास प्रगतिशील आहे. आणि म्हणून आज दीनदुबळ्याच्या शाळेमध्ये काम करताना यांच्या खऱ्या अर्थानं सावली बनताना आपल्यालाही कुणाचा आधार असावा, तो राजकीय असणं काळाची गरज असते. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीमध्ये ताईच नव्हे तर महाराष्ट्र आणि देशामध्ये अनेक बलाढ्य जे राजकारणी आहेत, जे समाजकारणी आहेत, ते आता येतात आणि पक्षात प्रवेश करतात. त्याचपैकी एक प्रवेश म्हणून ताईंनी केले असं सांगितलंय. पण यापूर्वीच्या ताई आम्ही सडक आणि बेधडक अशा स्वरूपाने पाहिलेले आहे.
नाही नाही मी काही मी तुमचा थोडा गैरसमज झाला आहे. मी काही माझं काम व्हावं म्हणून भाजपमध्ये कोण आलेली नाही आहे. खरं तर मी पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीची नाही तर संघाची स्वयंसेवक.
पहिले मूळ
माझे सासरे कैलासवासी रामराव गणूजी पलांडे आणि माझे मामा कैलासवासी संभाजीराव पाटील पलांडे, बिरनोबा जोशी आणि कांचनबाई शहा पूर्वीच्या ह्या हे चौकट होते. बाबुराव दौंडकर जे आमच्या जनता दलाचे आमदार ह्या ठिकाणचे होते, जनता दला सॉरी जनता पक्षाचे, तर त्या जनता पार्टीचे.
जनता पक्ष.
त्यावेळेला हे पाच जण काम करत होते या जिल्ह्यामध्ये संघाचं. संघाची स्थापनाच ही आमच्या मुखई गावामध्ये आणि पिंपळे धुमाळ गावामध्ये पहिल्यांदा झाली. माझं घर सासर जे आहे ते पूर्णपणे जनसंघाचं आहे आणि तो प्रभाव त्यांचा माझ्यावर पडला. त्यामुळे मी माझी नोकरी सोडून मी पा राजकारण मी राजकार राजकारणी बाई नाही आहे. मी माझा कुठलाही अभिलाषा किंवा लालसा नव्हती. माझ्या सासऱ्यांचं स्वप्न होतं म्हणून मी खरं तर माझ्यातले काही गुण त्यांनी पाहिले, त्यांनी मला राजकारणाच्या प्रभावामध्ये आणलं. आणि राजकारणाच्या प्रभावामध्ये त्यांना मला म्हणजे मी खरं नॉन करप्ट आहे. मी कधी कुणाचा पैसा खाणे हा काही काही माझं तत्व नाही. लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. आपली जी बुद्धिमत्ता आहे, क्षमता आहे किंवा आयडिओलॉजी आहे ती आपण समाजासाठी वापरली पाहिजे. पुढच्या पिढीला त्याचा फायदा झाला पाहिजे. हा उद्देश घेऊन मी आजवरचं राजकारण केलं. हे माझ्या संपूर्ण तालुक्याला नाही तर जिल्ह्याला माहिती आहे.
ताईंनी महत्वाचा मुद्दा सांगितलेला आहे. इतिहासाची पानं चाळताना मल्हारराव होळकरांनी आपल्या सुनबाई अहिल्याबाई होळकर यांना सती जाण्याच्या वेळेस अडवलं होतं आणि त्यांनी असं सांगितलं, जरी माझा मुलगा गेला असेल तरी तुझ्यातल्या कलागुणांना वाव देऊन तू ही राज्यसत्ता सांभाळावी. म्हणून खऱ्या अर्थानं इंग्रजाचे हेबर्डन नावाचे इंग्रज अधिकारी असे म्हणतात, भारतामध्ये जर कुणाला राज्यसत्ता शोधायची असेल तर अहिल्याबाई होळकरांचं साम्राज्य शोधा. अशा स्वरूपाची आर एस एस संघाची ज्या घराण्याला खऱ्या अर्थानं वाटचाल होती, ज्यांना खऱ्या अर्थानं तिथं सेवा करण्याची नित्याची संधी असायची, अशाच घराण्यातून ताई पुढे आल्या. सासरेबुवांनी त्यांच्यातला जो बाणा होता, जी धमक होती, तो विषय त्यांनी निहाळला आणि त्यांना एक संधी दिली. त्यांनी संधीचं सोनं केलं आणि आज खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या या महाविद्यालयात आश्रमशाळेमध्ये त्या आज स्थिरवर्त आहेत. त्या नुसत्या स्थिरवर्त नाही तर अनेक दीनदुबळ्या दलितांच्या, पीडितांच्या, वंचितांच्या मुलांच्या शिक्षणाच्या आश्रयदात्या आहेत. आपण त्यांना विचारूया, भारतीय जनता पार्टीच्या सध्याच्या राजकारणामध्ये आपणाला कुठल्या स्वरूपाचा हेवा वाटतो आणि कुठल्या स्वरूपाचे काही गुण थोडेसे का होईना शंकास्पद वाटतात?
मला खरं सांगू का, मला देवेंद्रजी आणि नरेंद्र मोदींकडे पाहिलं आणि नितीन गडकरींकडे पाहिलं की मला त्यांचा हेवा वाटतो. मला असं वाटतं की मोदीजी तर खरं म्हणजे आम्ही त्यांच्या पायाची धूळ पण नाही आहोत. देवेंद्रजी सुद्धा उच्च शिक्षित आहेत आणि एकदम आयडियल माणूस आहे. नितीन गडकरींनी आणि मी एकत्र आम्ही काम केलेलं आहे. आणि खरं पाहिलं तर मला असं वाटतं की मला दोन हजार चारला मला तिकीट जर मिळालं असतं भारतीय जनता पार्टीचं तर मी सुद्धा आज कुठेतरी मंत्रिमंडळात असते आणि माझ्या हातनं सुद्धा महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रतीची कामं झाली असती. आणि खऱ्या अर्थानं समाज जो घडवायचा आपल्याला नॉन करप्ट आणि विकसित आपल्याला समाज घडवायचा आहे किंवा संस्कार आणि शिस्त किंवा संस्कृती जतन करताना, विकासाची वाटचाल करताना खऱ्या अर्थानं जे काही करायचं होतं ते अनेक क्लुप्त्या किंवा अनेक विचार आमच्या डोक्यात होता, पण तो प्लॅटफॉर्म आम्हाला मिळाला नाही आणि त्यामुळे आम्ही करू शकलो नाही, म्हणून त्याची आम्हाला खंत नक्की वाटते.
जे का रंजले गांजले त्याशी म्हणे वापुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, ही मनातली उमेद होती. अतिशय प्रामाणिकपणाने सेवा करण्याची संधी करण्याची उमेद असताना तत्कालीन राज्यकर्त्यांच्या कारभारामुळे किंवा एखाद्या घटनेमुळं त्यांना तिकीट मिळालं नाही आणि त्या लोकसेवेच्या स्पर्धेमधून थोड्या मागे राहिल्या. स्वप्न उराशी होतं, समाजसेवा प्रामाणिक करावी, तिथे खऱ्या अर्थानं लोकांमध्ये करप्शन ही बंद करावे, स्वच्छ आणि निर्मळ कारभार व्हावा आणि समाज हा अंगीकृत करावा, ह्या खऱ्या अर्थाच्या उमेदीनं काम करणाऱ्या ताई या अलीकडे. पण दोन हजार नऊची तुम्ही गोष्ट सांगितली, तुम्ही आज पदाधिकारी असता तर या वैभवामध्ये अजून सुवर्ण अक्षरानं म्हणावं इतकं मोठं वैभव मिळालं झालं असतं. या ज्या परिसरामध्ये फांद्या निर्माण झाल्या असत्या, अनेक ठिकाणी ही छोटी सावली मोठ्या प्रमाणात झाली असती, लोक अजून पुढे गेली असती, गोरगरिबांना जनतेला न्याय मिळाला असता, म्हणून तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वाढला असता. तुम्ही अतिशय मनाने मोठे पण सांगताय, मी उपेक्षित नाही, अपेक्षित नाही, पण समाजाची सेवा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कुणाच्या तरी मदतीचा हात लागतो. राज्य पातळीवर, देश पातळीवर काम करताना कुणाला तरी हाक द्यावी लागते आणि हक्कीला वोग देणारी माणसं ही हक्काची जर असतील तर प्रगतीचं पाऊल हे अधिक जोमानं पुढे जातं.
दादा, माझं जीवन एक एकलव्यासारखं आहे. मी भीष्माचार्य म्हणून मी देवेंद्रजींकडे, नरेंद्र मोदींकडे पाहते आणि त्यांचा आदर्श घेऊन समाजामध्ये चांगलं काय करता येईल यासाठी मी पक्षाच्या माध्यमातून, माझ्या संस्थेच्या माध्यमातून काम करते. माझ्या सासऱ्यांची इच्छा होती की उपेक्षित समाजाला किंवा निराधार समाजाला शिक्षण द्यावं, म्हणून खरं मला गोपीनाथ मुंडे आणि तेव्हा राज्यमंत्री होते दिलीप कांबळे, त्यांच्याकडे मी असे बसले होते. गो गोपीनाथकडे दिलीप कांबळे फाईल घेऊन आले आणि ते चर्चा करताना म्हटले, साहेब काय आहे? ते म्हणाले आश्रमशाळा महाराष्ट्रामध्ये द्यायच्यात आपल्याला.
मला तेव्हा काही माहीत नव्हतं आश्रमशाळा काय काय, मी नवीनच राजकारणात होते. मग ते म्हणाले तू घेतेस का एक आश्रमशाळा? मी म्हटलं हरकत नाही. मग मी बाहेर माझे मिस्टर होते दुसऱ्या डिपार्टमेंटला, मी त्यांना बोलवून घेतलं. त्यांना म्हटलं आपल्याला आश्रमशाळेत घ्यायचं का आपण? ते म्हटले घे. मला त्यावेळेला वाटलं की मामासाहेबांची इच्छा आहे की निराधार मुलांना आपण किंवा अनाथ मुलांना शिकवावं, तर या माध्यमातून आपण एक चांगलं काम करू शकतो. आणि म्हणून त्यांच्याच नावानं मी त्याच वेळेला कैलासवासी रामराव गुरुजी पलांडे माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक नंतर मला मिळालं, ह्या शाळा मी मंजूर करून घेतली. त्यावेळेला खरं तर हे गायरान आहे, गायरानावर मी शाळा सुरू केली. परंतु त्यावेळेला स्थिती अशी होती की आम्हाला विद्यार्थीच मिळत नव्हते. मग चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, शहापूर, टिटवाळा अशा विविध भागामध्ये माझे दीर आणि माझ्या शाळेचे शिक्षक जाऊन शोधून आणायचे विद्यार्थी आणि आम्ही त्यांना शिक्षण द्यायचा प्रयत्न करायचो. आणि त्यांना शिक्षक म्हणून सुद्धा ते कोणी काम करायला तयार नव्हतं. ते चॅलेंज म्हणून मग आम्ही काही लोकांना या ठिकाणी घेतलं. मग हळूहळू आम्ही असा टप्पा गाठला की आज माझी शाळा, ह्या शाळेत आश्रमशाळेची व्याख्या मी पूर्ण बदलून टाकली महाराष्ट्रात. आश्रमशाळा म्हणजे खाण्याचं कुरण असं लोक म्हणायचे, लोक म्हणायचे, मला माहीत नाही, तर मी तो अनुभव कधी घेतला नाही. परंतु ह्या शाळेमधनं एकही रुपया माझा गेटच्या बाहेर जात नाही साहेब. ही शाळा एकदम ट्रान्सपरंट आहे. ट्रान्सपरंट कारभार करायला मी प्राधान्य दिलेलं आहे. म्हणजे मी आले तर माझं ध माझी धडकी माझ्या स्टाफला भरते, पण तेवढाच जिव्हाळा, तेवढंच प्रेम पण माझं आणि विश्वास पण त्यांच्यावर आहे. आणि त्यांच्याच बळावर आणि आमच्या आयडिओलॉजीमुळे ही शाळा महाराष्ट्रामध्ये आयडियल मॉडेल आम्ही केली. महाराष्ट्रातलं आयडियल मॉडेल होणारं गेले पन्नास वर्षातलं जनरल शाळा नाही, हायस्कूल नाही, तर आश्रमशाळा ही आयडियल मॉडेल झाली. ही आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
मित्रांनो, अनाथांची माई सिंधुताई हे वाक्य तुम्ही सतत ऐकत आला की अनाथांना आसरा देणारी सिंधुताई ही माई झाली, जगभर प्रसिद्ध झाली, पण त्यानंतरही कुणीतरी काम करत आहे.
आणि म्हणून
पण ते काम खऱ्या अर्थानं प्रसार आणि प्रचारासाठी नसून अतिशय मनापासून प्रामाणिकपणाने करण्याचं ध्येय धोरण ज्यांनी राबवलं त्या ताईंनी आता थोडीशी यशोगाथा सांगितली की जी अनाथ आश्रमाची शाळा सुरू केली, गोंदिया भंडारापासून लोक इकडे आणली, शिकवली, त्यांना वाढवलं. शिक्षणासाठी येणारे कोणी शिक्षक येत नव्हते, तरीही आत्मविश्वास त्यांचा बळावला आणि खऱ्या अर्थानं हे वैभव उभं केलं. तर हे खऱ्या अर्थानं या
एक मिनिट, या शाळेला आता ॲडमिशन घेण्यासाठी जवळजवळ हजारो लोक उभी असतात. एकनाथजी शिंदेंचे फोन येतात, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या ऑफिसमधनं मला फोन येतात की ह्या या विद्यार्थ्याला तुम्ही ॲडमिशन द्या. पण कधी कधी त्यांच्यासुद्धा फोनला रिस्पॉन्स देण्याचं धाडस मला नसतं, कारण माझ्याकडे जागा नसतात.
आणि त्यामुळे उलट मी गव्हर्नमेंटकडे मागणी करणार आहे की माझ्या शाळेतनं अनेक विद्यार्थी या ठिकाणावर शिकून गेले. अठ्ठ्याण्णव पॉईंट चाळीसचा माझा पहिला हायेस्ट दहावीचा, विदाऊट क्लासेस, सगळे माझे शिक्षक शिकवतात आणि हंड्रेड पर्सेंट निकाल माझा गेली बावीस वर्षाचा आहे. आणि त्यामुळं अशा प्रकारची शाळेतनं मुलं बाहेर गेल्यानंतर बारावीनंतर, म्हणजे आर्ट्स आणि सायन्स कॉलेज पण आहे, परंतु त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी त्यांची कुवक नसते आणि त्यांना तशा राहण्यासाठीच्या फॅसिलिटी अवेलेबल नसतात. आणि त्यामुळे शासनाकडे मी मागणी करणार आहे की तुम्हाला शक्य झाल्यास अशा शाळांना तुम्ही कॉलेजेस दिली भटक्या समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी, तर निश्चितपणे त्या घटकाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचा फायदा हे विद्यार्थ्यांना मिळेल आणि समाजामध्ये या सरकारबद्दल एक चांगला संदेश जाईल.
वंचिताच्या जीवाचं सोनं मला करायचं आहे आणि सरकार मायबाप तुम्ही फक्त मदत करा, मी खंबीर आहे. त्या स्वतःही सर्व गोष्टींनी निपुण असताना सुद्धा हे सर्व श्रेय इथला जो काय झालेला वैभवाचा मोठा डोंगर आहे तो आपल्या शिक्षकांवरती, कर्मचाऱ्यांवरती बहाल करतात की त्यांच्यामुळे हे सर्व काही. इतका मनाचा मोठेपणा असणारा एखाद्या संस्थेचा प्रवक्ता आज आम्ही प्रथमच पाहतोय. कारण प्रत्येकाला प्रसार आणि प्रचार माध्यमामध्ये मी कोण आहे हे सांगण्याची फार हौस असते आणि तो वारंवार सांगत असतो मी केलं, मी केलं. पण इथं ताईंकडून तसे शब्द आतापर्यंत तरी जाणवले नाहीत. दीन दबल्या आणि दलितांच्या वंचितांच्या सेवेसाठी मला अजून काम करायचं आहे. सरकारनं इथं अजून एक शाळेसाठी संधी द्यावी, विद्यालय करावं, महाविद्यालय करावं आणि उच्च शिक्षणासाठी अडसर ठरलेल्या आर्थिक तडजोडीचा कारभार बंद करून मी इथं
माझ माझी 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 मुलं आत्ता नॅशनलला खेळतात, नॅशनलला खेळतात या शाळेची मुलं.
अच्छा.
राज्यस्तरावरची सुवर्णपदकं त्यांनी आणली, जिल्हा स्तरावरची सगळी प्रथम आणि द्वितीय क्रमांकाची बक्षिसं ही माझ्या आश्रमशाळा जनरलमधनं मिळते, जनरल स्पर्धांमधनं. तालुक्यातले सुद्धा विज्ञान प्रदर्शन असेल, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा किंवा म्हणजे I I टीला सुद्धा आमच्या मॉडेल मुलांनी बनवलेली. आणि उद्या माझ्या मुल सहा मुलांची इस्रोला सिलेक्शनची त्यांची परीक्षा आहे.
तुम्ही ऐकत असाल इथल्या वंचित राहिलेल्या मुलांमधलं टॅलेंट, त्यांचा चतुर्यपणा, त्यांची हुशारी त्यांनी ओळखली, त्यांना कलागुणांना वाव दिला आणि क्रीडामध्ये त्यांनी अनेक पारितोषिकं पटकवली. जिल्हा पातळीसह राज्य स्तर असेल, तालुका स्तर असेल, अशा विविध स्तरावरच्या पारितोषिकांचे इथे ढीग लागले. तुम्ही समोर पाहताय ही सगळी बक्षिसांची लावलेली ही स्मृतिचिन्ह आहेत. तर हे सगळं कधी घडतं? तर घडवणारा चांगला असेल तर घडवतं. शेतातल्या मातीला सुद्धा आकार देणारा कुंभाराने जर चांगलं बनवलं तर तेच गाडगं एक थंडगार पाणी देतं. आणि म्हणून अशा एखाद्या जडणघडण करणाऱ्या कलाकुसर असणाऱ्या व्यक्तीला आपण भेटलो, त्यांचंच नाव पलांडे ताई आहेत, आपण त्यांना भेटलोय. ताई, आमच्याशी तुम्ही बोललात, संवाद केलात, आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.